मध्ये भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या आईसाहेब रुक्मिणी माता भक्त शिरोमणी असणारे हनुमंतरायांच्या गणपती बाप्पांच्या या दरबारामध्ये गेल्या अनेक वर्षांची जी परंपरा आपण साजरी करत आहोत अखंड हरिनाम सप्ताहाच्या रूपाने, आज या अखंड हरिनाम सप्ताहाचा चतुर्थ दिवस आणि या चिंतन सेवेकरता आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. आपल्या सप्ताहाकरता ज्यांचे आशीर्वाद आहेत हे काही लहान महात्म्यांचे आशीर्वाद नाही, ज्यांचं दर्शन दर्शनी प्रशस्ती पुण्यपुरुष असे असणारे महंत असणारे सर्व अधिकारी महात्म्यांचे आशीर्वाद आपल्या या उत्सवाकरता आहेत. त्यामध्ये योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज असतील, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू नारायणगिरी बाबा असतील आणि आत्ताचे जे हयात असणारे मठाचे मठाधिपती बेट सराला गोदावरी धाम या बेटाचे असणारे पीठाधीश्वर रामगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हा सोहळा या ठिकाणी अद्ययावत चालत आलेला आहे. आणि या वर्षाच्या चतुर्थ दिवसाची सेवा माझ्यासारख्या एका अल्पज्ञानी बालकाकडे आपण सुपूर्द केली आणि जी सेवा सुपूर्द केली ही एक पवित्र दिवसाची सेवा माझ्या वाट्याला दिली. कारण की आजचा जो दिवस आहे हा हिंदू धर्म चालीरीतीप्रमाणे जर विचार करू गेलो तर अत्यंत पवित्र आहे. जे जगात साडेतीन मुहूर्त मानले जातात शास्त्राप्रमाणे, त्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा हा दसरा सण आणि या दसरा सणाच्या निमित्ताने ही सेवा आज अवगाहन करण्याचं अहोभाग्य तुमच्या सर्वांच्या प्रेमास्तव माझ्याकडे आलं, हे माझं अहोभाग्य समजतो. विठ्ठल. आजच्या या चिंतन सेवेकरता आपण जी या ठिकाणी उपस्थित मांदियाळी या ठिकाणी उपस्थित ठेवली, महाराष्ट्रातील थोर थोर दिग्गज महात्मे गायक वादक या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्तम बाबा, गायक वादकांना कलाकार कधी म्हणायचं नाही. समाजाला सुद्धा एक सांगतो, वारकरी संप्रदायातील जो गायक असेल, जो वादक असेल, जो कीर्तनकार असेल किंवा वारकरी जो असेल त्याला कलाकार कधी म्हणायचं नाही, त्याला वारकरी म्हणायचं. कारण तो खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाची धुरा आपल्या खांद्यावरती घेऊन संप्रदायाचा रक्षण, प्रचार प्रसार त्या ठिकाणी तो करत असतो. कलाकार हे दुसऱ्या क्षेत्रातले असतात, त्याच्यामुळे कलाकार कधी म्हणायचं नाही. कलाकार हे वेगळ्या क्षेत्रातले असतात, आपल्या संप्रदायातील हे गुणीजन, कारण त्यांनी जर कष्ट केले नसते, इतर क्षेत्रातले लोक कष्ट करत नाही असं नाही, परंतु ते वाम मार्गाला सुद्धा जातात, त्यांच्याकडून पुण्य घडेलच आणि त्यांना पुढे भगवंत प्राप्ती होईलच हे सांगता येत नाही. परंतु वारकरी संप्रदायातील जे गायक वादक असतील, जे साधक असतील, टाळकरी असतील किंवा जे साथ करणारे असतील, हे आपल्या चिंतनाने, आपल्या भजनाने तो देव प्राप्त करून घेऊ शकतात, एवढा अधिकार त्यांच्यामध्ये असतो. म्हणून आज या चिंतन रूपी सेवेकरता उपस्थित या ठिकाणी माझे अत्यंत जिवलग मित्र मृदुंगाची साथ जे करतात, आम्ही म्हणजे देहाने जरी दोन असलो तरी हृदयाने एक आहोत असे आमचे सन्मित्र जिवलग बंधू असणारे आपल्या येवला तालुक्यातील एक भूषण सोपानजी महाराज आहेत, त्यांना कोटी कोटी प्रणाम वंदन करतो. त्यांच्यासाठी गोड अशा टाळ्या वाजवा. का महाराज चार दिवसापासून या ठिकाणी सेवा देत आहेत. आपल्या परिसरातीलच आदरणीय अंजनगावचे आमचे बाबा काळे बाबा या ठिकाणी उपस्थित आहे, बाबांनाही शतशः प्रणाम करतो. आपल्या सर्वांचा नामोल्लेख परिचित नाव परिचित नसल्या कारणाने घेत नाही. आदरणीय डॉक्टर साहेब आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी सुरुवात आहे आणि खोकले पाटील परिवार संपूर्ण आडगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हा सप्ताह समर्पित सेवा संपन्न होत असतात. विनेकरी काका आहेत, गावातील भजनी मंडळ आहेत आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या सप्ताहाचं सार्थकता म्हणजे ज्यांना बोलावण्याकरता एक एक वर्षभर अगोदर कीर्तनकारांची जाऊ द्या गायक वादकांची वेटिंग असते, असे असणारे आज आपलं अहोभाग्य, माझं अहोभाग्य की आज माझ्या कीर्तनाकरता बाबा उपस्थित आहे. आदरणीय आमच्या गावचं भूषण नव्हे, आपल्या येवला तालुक्याचं भूषण उत्तमजी महाराज गायकवाड बाबांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा, कारण बाबांची वेळ भेटणं हे सहसा शक्य होत नाही. बाबांचं नाव खूप मोठ्या मोठ्या यादीमध्ये आहे, परंतु बाबा आज आपल्या सर्वांच्या प्रेमास्तव या ठिकाणी आलेत. बाबांनाही कोटी कोटी प्रणाम करतो. साऊंड सिस्टीम वाले असतील, आमच्या गावचे आमच्या सोबत आलेले सर्व गुणी गुणीजन महाराज मंडळी, आपल्या सर्वांच्या चरणावरती एकदा नतमस्तक होतो. साऊंड सिस्टीम अत्यंत उत्कृष्ट आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचं जे चित्रीकरण होणार आहे, हे चित्रीकरण हे आपल्याला काही कालानंतर बघायला.